मंडळी नमस्कार. मंडळी, धुळे लोकसभेमध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा विजय झाल्यामुळे धुळे काँग्रेसचा उत्साह आता भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी पक्षांतर्गत गटबाजी आणि त्यातून नेत्यांमध्ये निर्माण झालेली नाराजी आपण पाहिली होती. मात्र लोकसभेला जनतेनं दिलेला कौल पाहता महाविकास आघाडी आणि पर्यायानं काँग्रेससह महाविकास आघाडी धुळे विधानसभेला चांगली फाईट देईल असं बोललं जातंय. धुळे जिल्ह्यात एकूण पाच विधानसभा मतदारसंघ येतात. या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभेवेळी जनतेनं काय कौल दिला, या मतदारसंघामध्ये सद्यस्थिती काय आहे आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून इथं काय होऊ शकतं याबद्दलचा अंदाज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहोत धुळे शहर विधानसभा मतदारसंघापासून. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत एम I am पक्षाचे शहा farukh anwar. या मतदारसंघात एकोणीस साली हिलाल माळी हे शिवसेनेचे उमेदवार तसंच राष्ट्रवादीचे बंडखोर नेते राजवर्धन कदमबांडे हे अपक्ष लढले होते. इथं दुसऱ्या क्रमांकाची मतं घेण्यास कदमबांडे हे यशस्वी देखील झाले होते. भाजपचे नेते anil gote अनेक वेळा या मतदारसंघातून निवडून आले, त्यामुळे बऱ्यापैकी वर्चस्व त्यांचं या मतदारसंघात आहे. या मतदारसंघात मुस्लिमांचीही लक्षणीय संख्या आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात असणारा मुस्लिम मतदानाचं प्रमाण पाहता मालेगाव मध्यमध्ये आणि असणारं मुस्लिम मतदान, त्यामुळे काँग्रेसच्या शोभा बच्छाव इथून सहज निवडून आल्या होत्या. लोकसभा काँग्रेसनं जिंकल्यामुळे या मतदारसंघात निश्चितच congress आपला उमेदवार देण्याचा प्रयत्न करेल किंवा मग महाविकास आघाडीकडून तसंच भाजपकडून देखील anil gote ताकद लावतील असं बोललं जातंय. दरम्यान सर्वच पक्षाकडून इच्छुक असणारे नेतेही आहेत. त्यामध्ये चंद्रकांत रघुवंशी आहेत, हिलाल माळी आहेत, भगवान करणकाळ आहेत, शरद पाटील या नेत्यांचा यामध्ये समावेश होतो. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे धुळे ग्रामीण. इथले विद्यमान आमदार आहेत काँग्रेसचे kunal patil. दोन हजार एकोणीस साली भाजपच्या ज्ञानज्योती पाटील भदाने यांचा पराभव kunal patil यांनी केला होता. खरं म्हणजे या मतदारसंघात पूर्वीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील हे अनेक वर्ष या मतदारसंघातून निवडून येत गेले. दोन हजार एकोणीस साली लोकसभेलाही kunal patil काँग्रेसचे धुळे लोकसभेचे उमेदवार होते. मात्र त्यावेळी सुभाष भामरे यांनी त्यांचा पराभव केला. मतदारसंघात कार्यकर्त्यांची बांधलेली फळी आणि विकासाच्या मुद्द्याभोवती kunal patil विश्वास ठेवून आहेत. काँग्रेसकडून अर्थातच महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा kunal patil असतील अशी शक्यता आहे. भाजप महायुतीकडून इथं कुणाला उमेदवारी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यानंतर sakri vidhansabha मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत manjula gavit. त्या सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. खरं तर दोन हजार एकोणीस साली त्या अपक्ष म्हणून या मतदारसंघातून निवडून आल्या. गावित यांनी भाजपच्या मोहन सूर्यवंशी यांचा दोन हजार एकोणीस साली पराभव केला होता. त्याआधी manjula gavit या दोन हजार चौदा साली भाजपकडून या मतदारसंघातून निवडणूक साठी उमेदवार होत्या. त्यामुळे मतदारसंघातला आणि निवडणुकीचा अनुभव गावित यांच्या पाठीशी आहे. गावित या महायुतीच्या आमदार असल्यामुळे येणाऱ्या काळात शिंदे सेनेच्या तिकिटावर त्याच उमेदवार असण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीतील विजयामुळे जिल्ह्यातलं खऱ्या अर्थानं आणि तालुक्यातलं देखील साक्री तालुक्या आणि साक्री विधानसभेतलं वातावरण देखील बदललेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे काँग्रेसकडून इथला उमेदवार कोण असेल यावरही इथलं राजकारण ठरणार आहे.
तसंच लोकसभेला congress मागे उभे राहिलेली इथली जनता ही विधानसभेला राहील का, त्यावर इथलं राजकारण ठरणार आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे बहुचर्चित shirpur vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे kashiram pawara. खरं तर kashiram pawara यांना या मतदारसंघाचा दीर्घ अनुभव आहे. congress पक्षाकडूनही ते इथून निवडून आले होते. महायुतीकडून पुन्हा एकदा पावरा हेच उमेदवार असण्याची यंदाची शक्यता आहे. मात्र महाविकास आघाडीला लोकसभेला मिळालेलं मताधिक्य पाहता भाजप यावेळी धक्कातंत्राचा वापर करत इथला उमेदवारही बदलू शकतो. गेल्या वेळी इथून अपक्ष लढवणारे जितेंद्र ठाकूर यंदाही इच्छुक आहेत. राष्ट्रवादी sharad pawar पक्ष त्यांना तिकीट देईल असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या बाजूला फिरलेलं वातावरण पाहता महाविकास आघाडीकडून काँग्रेसही इथं उमेदवार देऊ शकतो. त्यामुळे एकूणच महाविकास आघाडीला इथला उमेदवार कोण असेल यावरून राजकारण ठरण्याची शक्यता आहे. मंडळी, यानंतरचा शेवटचा मतदारसंघ म्हणजे shindkheda vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे jaykumar rawal. रावल हे सलग तीन वेळा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदीप बेडसे यांचा पराभव केला. jaykumar rawal हेच महायुतीचे यंदाचे उमेदवार असतील असं सांगितलं जातंय. तर दुसरीकडे इच्छुकांमध्ये हेमंत साळुंके, ज्ञानेश्वर भामरे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा संदीप बेडसे, विजयसिंह राजपूत लोकसभा निवडणुकीवेळी चर्चेत आलेले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांच्या देखील नावाची चर्चा आहे. mahayuti आणि महाविकास आघाडीचं समीकरण कसं ठरतं आणि कोणत्या पक्षाला इथली उमेदवारी दिली जाते यावरून इथलं राजकारण ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.